रस्ते, त्यातून पावसाळा, यामुळे नव्या रस्त्यांची पुरती वाट लागली. पाहूयात आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
Kolhapur आत पावसाळ्यापूर्वी बांधलेल्या रस्त्यांची ही अवस्था बघा. जिथे रस्ता गुळगुळीत करण्यासाठी फक्त वरवरचा मेकअप केला, तिथे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच अशी खडी बाहेर निघाली आहे. जिथे रस्ता मजबूत केलाय ते रस्ते महानगरपालिकेनं ड्रेनेजच्या कामासाठी खोदून ठेवले. IRBनं बांधलेले रस्ते अजूनही मजबूत आहेत, पण पावसाळ्याच्या तोंडावरती बांधलेले रस्ते हे असे उखडले. सरकारनं यासाठी 100 कोटी रुपये खर्च केले, पण Kolhapurकरांना चांगले रस्ते काही मिळाले नाही. खरं तर शहरामधल्या रस्त्यांसाठी कधी नव्हे एवढा निधी सरकारनं दिलाय. या निधीमधून दर्जेदार आणि चकचकीत रस्ते होतील असं वाटलं होतं, पण Kolhapurकरांचा भ्रमनिरास झाला. जूनच्या पावसामध्येच या रस्त्यांची पोलखोल झाली. खडी बाहेर आल्यामुळे अपघाताच्या घटना घडायला लागल्या. त्यामुळे केवळ मंत्री आल्यानंतरच Kolhapurच्या रस्त्यांची डागडुजी होणार आहे का? सर्वसामान्य नागरिकांचा जीव घेतल्यानंतरच अधिकाऱ्यांचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल सध्या लोक विचारतायत.
आता ह्या CPR चौकात सिग्नलला बघा, एवढा डबारा पडलेला आहे, एवढा खड्डा पडलेला आहे, तेव्हा लोकांचा अपघात झाल्यानंतर ते सुधारणार आहेत काय? आता परवा 2 दिवसापूर्वी एका कुत्र्याचा अपघात झाला, कुत्रं मेलं तिथं, पण जनावर मेल्यानंतर जनावर माणसांना ते अक्कल आली नाही, पण माणूस मेल्यानंतर सरकारला अक्कल येणार आहे काय? जनावर म्हणजे जनावरला पण एक जीव आहे ना. जनावर मेलं ठीक आहे, त्याचा उपचार केला ते मरून गेलं, पण ज्यावेळी माणसं तिथं मरतील तेव्हा सरकारला अक्कल येणार आहे काय? ते मंत्रीला फक्त त्या डबऱ्यातनं एखाद्या गाडी घेऊन जावा, तेव्हा मंत्रीला तेव्हा अक्कल येईल.
100 कोटींच्या या निधीमधून शहरामध्ये जवळपास 50 किलोमीटरचे रस्ते तयार केले जात आहेत. काही भागामधले रस्ते अत्यंत चांगल्या पद्धतीने बांधलेत, नाही असं नाही, पण नियोजनाच्या अभावामुळे रस्ता बांधल्यानंतर महिन्याभरातच ड्रेनेजच्या कामासाठी ते खोदून ठेवलेत. मिरजकर तिकटीपासून संभाजीनगरला जाणारा रस्ता अनेक वर्षांच्या मागणीनंतर पूर्ण झाला. मात्र टिंबर मार्केट परिसरामध्ये ड्रेनेजचं लीकेज काढण्यासाठी 100 मीटर रस्त्याची जागोजागी खोदाई केली गेली आहे.
एक महिन्यापूर्वी हा रस्ता केलेला, आज ड्रेनेजच्या नावाखाली हा रस्ता उकरलेला आहे. हा रस्ता पूर्णपणे 100 मीटर रस्ता पूर्णपणे बाद करून टाकलेला आहे. हा रस्ता बघितले तर अवस्था आता इथं वाहनं या रस्त्यावर रहदारी आहे आणि वाहन स्लिप होऊन पडतात. म्हणजे महानगरपालिकेत एक म्हण आहे आपली, पुढं पाट आणि पाठीमागं सपाट, म्हणजे पुढं रस्ता करायचा आणि पाठीमागं रस्ता उकरायचा, हे अशी अवस्था आहे. म्हणजे जनतेच्या पैशाची कशी लूट केली जाते हे जिवंत उदाहरण म्हटलं तर ह्या रस्त्याचं म्हणता येईल.
Kolhapur शहरामध्ये 100 कोटींचे रस्ते आहेत ते करायला सुरुवात झाली. मात्र या ठिकाणी जे रस्त्यांचा दर्जा असेल त्याचबरोबर ज्या ठिकाणी मजबूत रस्ते केलेत त्याच्यानंतर जे काही नियोजनाचा अभाव आहे आणि त्यामुळे नवीन केलेले रस्ते हे अशा पद्धतीने खोदण्याची वेळ आहे ती आलेली आहे. हा रस्ता आहे तो मिरजकर तिकटीपासून संभाजीनगरला जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्ता हा साधारण 1 ते 1.5 महिन्यांपूर्वी हा रस्ता केला. मात्र या ठिकाणी महानगरपालिकेला ड्रेनेजचं लिकेज आहे ते सापडलेलं नाही आणि याच मार्गावरती जवळपास 100 मीटर अंतरावरती अशा पद्धतीने ठिकठिकाणी खुदाई आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते.
आपटेनगर परिसरामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. 20 वर्षांच्या नंतर या रस्त्याने डांबर बघितलं, मात्र अवघ्या 2 महिन्यामध्ये ड्रेनेजच्या कामासाठी या रस्त्याची खोदाई केली. कॉलनीतल्या लोकांनी पालिकेचे मजूर आल्यानंतर त्यांना परतवून लावलं आणि ड्रेनेजचं काम करायचं होतं तर रस्ता बांधण्याआधी का केलं नाही असा सवालही विचारला.
अशा गोष्टी खरं म्हटलं तर आपला रस्ता व्हायच्या आधी ह्या गोष्टी पूर्ण कराव्यात आणि मग नंतर रस्ता करायला हवं होतं. पण हा प्रशासनाचा नेमका काय यातनं सांगायचा लोकांना माहीत नाही की पहिला रस्ता करायचा नंतर उकरायचा. पण हे गैरसोयी काय आमच्या ह्याला पाचव्याला पोहोचलेल्या आहेत ते काय सुटत नाहीत असं दिसायला लागलंय. त्यामुळे आमचा ह्या ड्रेनेज लाईनला आता तरी आम्ही विरोध आहे आणि आम्ही आलेल्या गाड्या परत पाठवायचा विचार चालू आहे.
कमीत कमी 15 वर्ष झाले असतील. परवा इलेक्शनचा अमोल साहेबांनी रस्ता केला, नंतर आत्ता परत नंतर त्यांनी आता ड्रेनेज लाईन नंतर चालू झाले आणि ड्रेनेज लाईनवर रस्ते परत उकरायला चालू झाले. बरं, परत आता या रस्ता पावसा परत नंतर रस्ता लवकर होईल का अशी गॅरंटी नाही, कारण आत्ताच 15 वर्षांनी मिळाला आहे तर गॅरंटी नाही. आणि बरं, ड्रेनेज लाईन करताना पाण्याच्या पाईपा जरी फुटल्या तर ते 4-4 दिवस परत तिकडे बघत नाहीत. त्यामुळे सगळ्या त्यापेक्षा असं वाटतं की ते ड्रेनेज नसलेलं परवडलं.
ऍक्च्युली तीन महिन्यापूर्वीच रस्ता झालेला, ते पण व्यवस्थित करून घेतला इथल्यांनी, कारण की ते गटार पण प्रॉपर नव्हते, ते सगळं पाणी तुंबत होतं गटारांमध्ये, मच्छरचा त्रास, माझ्या पोरग्याला डेंग्यू झालेला मच्छर असल्यामुळे सतत. ते थांबून सगळ्यांनी प्रायव्हेटली थांबून तो व्यवस्थित करायला लावून की नाही तो करून घेतलेला, 3 महिन्यापूर्वीच झालेला, तोपर्यंत आता ही अवस्था आहे.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा कंत्राटदारांवरती वचक नाहीये, त्यामुळे पाणी पुरवठ्याची आणि ड्रेनेजची कामं होण्याच्या आधीच रस्त्यांची कामं करून ठेवली. आता हे खोदलेले रस्ते त्याच कंत्राटदाराकडून बांधून घेणार का की त्यासाठी नवी टेंडर काढणार असा सवाल सुद्धा सध्या कोल्हापूरकर विचारतायत. vijay kesarkar, ABP Majha, Kolhapur.